आपण जो आज masala बघणार आहोत तो आपण अनेक भाज्यांना वापरू शकतो आणि त्या मसाल्यात त्या त्या भाज्यांचा थोडा थोडा masala टाकून वेगळ्या वेगळ्या चवीही तयार करू शकतो. मी एक सहा सात कांद्यांचं प्रमाण सांगते. सहा सात कांदे उभे कापून घ्यायचे आणि पाऊण वाटी लसूण घ्यायचे निवडलेले सोललेले, आणि सहा सात इंच आलं घ्यायचं किंवा लसणापेक्षा निम्मं आलं घ्यायचं. मग याच्याबरोबर कोथिंबीर घ्यायची ओली, एक वाटी खोबरं घ्यायचं, सुकं घेऊ शकतात तुम्ही, तीन चमचे धने घ्यायचे, दोन चमचे जिरे घ्यायचे, पाच सहा चमचे तीळ घ्यायचे, दोन चमचे खसखस घ्यायची आणि एक चमचा मीठ घ्यायचा. कांदा तेलामध्ये छानपैकी असा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यातच लसूण टाकायचे, त्याच्यातच कोथिंबीर टाकायची, त्याच्यातच आलं टाकायचं. हे पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं. सुका masala सगळा कमी तेलात परतून घ्यायचा, म्हणजे धने, जिरे, तीळ, खसखस अगदी थोडंसंच परतून घ्यायचं, खूप काळं होऊ द्यायचं नाही.
हे
खोबरंही थोडंसं गरम करून घ्यायचं. मग मिक्सरमध्ये कोरड्या गोष्टी वेगळ्या दळायच्या आणि ओल्या गोष्टी वेगळ्या दळायच्या आणि नंतर शेवटी दोन्ही मिक्स करून परत एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. बारीक होत नसेल असं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून किंवा तेल टाकून तुम्ही परत मिक्सरमधून बारीक करू शकता. आणि एकदम जी पेस्ट होईल ती नंतर शेवटी आपल्याला तेलामध्ये चांगली खरपूस ही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. मग नंतर हे जे masala तयार होईल आपला हा पूर्ण गार करून घ्यायचा आणि तो फ्रीझरमध्ये एक तर त्या फ्रीझरच्या क्यूब्समध्ये भरायचा, म्हणजे एका वेळेस भाजीमध्ये एक किंवा दोन क्यूब्स टाकता येतात, किंवा मग ताटामध्ये थापून त्याला आपण जसं वड्या पाडतो तसं सुरीने वड्या पाडून मग फ्रीझरमध्ये ठेवायचा. आणि वड्या ह्या वड्या काढून आपण एखाद्या डब्यामध्ये पॅक ठेवू शकतो. हा masala साधारण दोन महिने तरी पुरतो. आता लाल मिरच्या तुमच्याकडे असतील तर सात आठ मिरच्या तुम्ही घेऊ शकतात आणि मिरच्या उपलब्ध नसतील तर एक पाच सहा चमचे लाल तिखट तुम्ही घेऊ शकतात. हा masala तुम्ही व्हेज नॉनव्हेज पदार्थांनाही वापरू शकतात. आता जर तुम्ही नॉनव्हेज बनवत असाल, आता समज तुम्ही चिकन बनवताय तर हा थोडासा मसाल्याचे जे आपण क्यूब केले होते ते घ्यायचे आणि त्याच्यात वरून थोडासा चिकन masala टाकायचा. छोले करत असाल तर थोडं छोले masala टाकायचा. ह्या मसाल्याचे दोन भाग करून किंवा आधीच तुम्ही दोन भाग करा आणि एका भागामध्ये तुम्ही आपण जेव्हा कांदे परततो तेव्हा दोन टमाटे सुद्धा परतू शकतात, दोन तीन टमाटे, आणि तो masala वेगळा ठेवू शकतात.
टाकायचं.
म्हणजे दोन प्रकारचे वाटणं तयार होतात. कधी टमाट्याचं वापरता येतं, कधी बिन टमाट्याचंही वापरता येतं. फक्त शेवटी लक्षात ठेवायचं की हे सगळं वाटण आपल्याला परत तेलामध्ये खरपूस परतायचं आहे, तेल सुटेपर्यंत.
आणि परतून मग परत पूर्ण गार झाल्यावरच फ्रीझरमध्ये आपल्याला स्टोअर करायचं आहे. हे वाटण नोकरी करणाऱ्या बायकांना किंवा हॉस्टेलवर राहणाऱ्या मुलींना किंवा अचानक पाहुणे आले तर दोन तीन बटाटे उकडून त्याच्यात ही वाटणाची गोळी टाकली तरी एकदम फर्स्ट क्लास चवदार चटकदार भाजी तयार होते.